गुरुजीला आवाज दिला पाहिजे. चला, गुरुजीला आवाज दिला पाहिजे पटकन. बाई मामा, पोरं बारं दिसून राहिले. गुरुजी कुठे गेला तर आवाज देतो. हा, गुरुजी हो, गुरुजी म्हटलं माझे गुरुजी, गुरुजी हो गुरुजी. नमस्कार गुरुजी.
आता अजून का झालं बा? नमस्कार जी, का बोलता?
अरे का हो, तुमच्या घरी तोच प्रकार आज बी सुरू झाला. काय असाला? तुम्ही एक काम करा बाबा, आमच्या घराजवळी रूम जी आहे तुम्ही दुसरीकडे घेऊन जा. कारण का तुमच्या पोरं, तुमच्या पत्नीचा जो प्रकरण पाहतो, आमच्या पत्नी, आमचे मुलं बाळ, आमचे सारे आम्ही घेऊन आलो बाबा. तुम्ही एक काम करा, पैसे नको द्या किरायाचे, पण तुम्ही हा घर लवकरात लवकर खाली करा. आम्हाला नाही पाहिजे, कारण का हा प्रकार बहुत वेगळा प्रकार आहे.
साहेब, मी जर घर सोडून गेलो तर कुठे राहणार तुम्ही?
हो. हा?
मी काय करणार हो? कुठे जाऊ आता?
अरे आम्ही काय करावं त्याच्यासाठी? का करावं आम्ही?
नाही हो, असं करू नका.
आम्ही बिमार पडलो. का करू?
काय झालं माझ्या पत्नीला?
अरे तोच प्रकार झाला. चला लवकर घरी चला. पहा. पहा प्रकार तुमच्या पत्नीचा. आता काय झालं? काल तर ओरडत होती, आता तर बेशुद्धीच आहे. ओरड ओरड झाली आणि बेशुद्ध झाली. आता याच्यावर का विचार आहे तुमचा ते करा.
परमेश्वरा, असं कोणतं पाप केलं रे मी? अरे आई वडिलांनी माझं लग्न करून दिलं, 4 दिवस झाले नाही रे देवा. काय माझ्या नशिबामध्ये खेळ मांडला रे परमेश्वरा. अरे इतका पैसा लावला, दुःखदारी दूर झाली नाही रे शेवटी. कोणाचा मागू मी सहारा? कोणाच्या माझ्या इकडे रे? आई वडिलांनी लहानाचं मोठं केलं, शिक्षक बनवून दिलं ना मला. पण देवाला घासभर नाही खाऊ दिलं रे मला, नाही खाऊ दिलं. कोणाचा मागू मी सहारा? कोण देईल मला आसरा?
कोण देईल मला आसरा? कोणाचा मागू मी सहारा, कोणाचा मागू मी सहारा, कोण देईल मला आसरा, कोण देईल मला आसरा? नाही जवळ आई बाप, माय नाही, बाप नाही. कोणाच्या तरी जवळ जाऊ रे परमेश्वरा. नाही जवळ माय बाप, कोण देईल मला साथ, कोण देईल मला साथ? नाही जवळ माय बाप, कोण देईल मला साथ, कोण देईल मला साथ?
बापू, उभा होय, हिम्मत नको हारू. परमेश्वराची लीला अलग असते. परमेश्वर जो आहे तो परमेश्वराच्या हातात सोड. आणि समोरच्या आपण अशी हिम्मत हारल्यानं तुमची पत्नीची तब्येत दुरुस्त होणार नाही.
माझी हिंमत हारली हो आता. आता माझ्या नशिबाचं कर्म बघ फुटलं हो, माझे फुटले. अजी फुटले नशीब माझे, आली ही अवदशा, न कर्माची कर्मरेषा, माझ्या कर्माची कर्मरेषा, हे कर्माची कर्मरेषा, माझ्या कर्माची कर्मरेषा.
अरे बसा ना हो. अरे शेवटच्या टोकात आहे. अरे ऐकून घ्या, बसा. अरे तुम्ही आता समजा या कार्यक्रमामध्ये मजा येईल. तुम्ही बसा. अर्ध्या घंट्यामध्ये कहाणी खतम. तुम्ही बसा. अरे शेवटच्या टोकावर तुम्ही जाऊन राहिले. पुन्हा ऐका हे कहाणी काय होते शेवटच्या टोकावर.
फुटले नशीब माझे आली अवदसा,
कर्माची कर्मरेषा, माझ्या कर्माची कर्मरेषा, कर्माची कर्मरेषा, माझ्या कर्माची कर्मरेषा. उठ, उभा होय बापू, उभा होय, उभा होय. अशी हिंमत हारल्यानं होणार नाही. आपण त्या महाराजकडे पुन्हा नेऊ आपण. एक काम करा.
साहेब.
महाराज गेले, महाराज गेले, साऱ्या पैसे संपत्ती लुटवून टाकली तुम्ही. पत्नीची दुरुस्त तब्येत झाली नाही. पण एक असा एक आहे म्हणते, एक मार्ग असा आहे म्हणते, मी न समजा उदबत्तीचा मार्ग आहे म्हणते.
साहेब, माझ्याकडे विचारच राहिले नाही हो आता.
एक
माझ्या आई बाली तर तेवढ्या दूर, माझ्या बाप आले तेवढ्या दूर, कोण येणार हो माझ्यासाठी? माझी पत्नी एक शब्द सुद्धा बोलून नाही राहिली साहेब.
हो ना.
काय माझ्या नशिबाचा खेळ हो इकडे. बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले. बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले.
बना क्यों बिगाड़ा रे नसीबा, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले. ए दादा, चल उठून उभा होय थोडासा. ए दादा रे, उभा होय. हिम्मत हारू नको, काहीतरी मार्ग निघनच, काहीतरी मार्ग निघनच. तू अशी हिम्मत हारशील तर कोणताच काम शेवटाला जाणार नाही. म्हणून मी तुला का म्हणतो, चाल, काहीतरी मार्ग काढू याच्यामध्ये. अशा परिस्थितीमध्ये कुठून ना कुठून परमेश्वर आपल्याला देईनच सद्बुद्धी, कुठंतरी भेटनच. म्हणून म्हणतो उभा होय, मी सांगतो तुला, त्या मार्गाने चाल.
उभा हो. मी नाही तो मार्ग काही पाहिलो नाही आणि तो मार्ग काही मी काही घेतला नाही. एक उदबत्तीचा मार्ग आहे म्हणते, समजला का तुले? एक उदबत्तीचा मार्ग आहे म्हणते आणि त्या उदबत्तीच्या मार्गामध्ये असाध्य रोग, रोगपीडा, अंधश्रद्धा साऱ्या त्या मार्गात गेल्याच्या नंतर दूर होतात म्हणते. मी तर अजून अजमावलो नाही, पण त्या आमच्या गावामध्येच आहे, आपल्या गावामध्येच आहे, त्याच्याकडे आपण जाऊन पाहू. चालते का?
चला साहेब, लवकर तरी चला हो, माझी पत्नी मरून जाईल हो.
चला मग. अरे शंकर भाऊ, ये इकडे ये. पकड त्याच्या पत्नीले, चाल त्याच्या घराकडे जाऊ. वा, त्या बाबाच्या निवासस्थानी गेले. बाबाच्या निवासस्थानी गेल्याच्या नंतर काय झालं, आवाज देऊन पाहतो. की गोरजी हो, आहेत का हो? अरे कोणी आहेत का बापा या आश्रमाचे?
साहेब नमस्कार जी.
नमस्कार.
बोला.
अरे ये तुमच्या मार्गामध्ये तुम्हाला उदबत्तीचा मार्ग आहे, तुमच्याकडे आहे म्हणते, आपण तर अजमावलो नाही.
हो.
आहे ना?
हो, उदबत्तीचा.
तो कसा काय?
परमात्मा एकचा मार्ग आहे हा.
परमात्मा एक म्हणतात?
हो.
अच्छा.
आणि या मार्गात प्रवेश करायला शब्दाची गरज असते.
बरं, ते जाऊ द्या, पण एक आम्ही दुःखी पीडित एक समजा महिला आहे.
हो.
ते बऱ्याच दिवसापासून समजा ते दुःखानं झाली आहे. मी तुमच्या नावाखाली समजा मी येथपर्यंत आणलो.
हो का?
हा, ते बाहेर आहे.
आतमध्ये.
आतमध्ये घेऊन येऊ?
आतमध्ये घ्या.
ठीक आहे. हीच ती पत्नी आणि हेच तिचा पती.
हेच ते गुरुजी का?
हा.
आणि तिची पत्नी आहे का?
हा.
ठीक आहे, गुरुजीला आवाज द्या.
हो गुरुजी, अहो गुरुजी, आपण ज्या कामाला आलो, ज्या ठिकाणावर आलो, ते आले आहेत, त्याच्यासोबत दोन शब्द बोलून घ्या. आणि काय समजा तुमच्या पत्नीचे ते विचार, त्या पत्नीचे दुःख काय ते तर त्यांना सांगा.
नमस्कार साहेब.
अच्छा, नमस्कार, नमस्कार. अरे, रडू नको बेटा.
हॅलो.
तू माझ्यापर्यंत आला आणि असं रडल्याने होणार नाही. वर उभा हो आणि तुझी काय समस्या आहे ते मला पूर्णपणे सांग.
काय सांगू साहेब, 15 वर्षाचा जमाना झाला हो, पत्नीचं कधी सुख पाहिलं नाही हो, मी कधी सुख पाहिलं नाही साहेब. अहो, चार दिवशी भात घासभर अन्न मला गोड लागत नाही हो.
अरे, रडू नको बेटा. तुझ्या मनातला सर्व विचार आणि तुझी पत्नीची सर्व अवस्था मी बघितली आहे. फक्त तुझ्या शब्दाची मला गरज आहे.
अरे, शब्द तरी काय देऊ हो, सांगा, मला काही समजत नाही साहेब. काय म्हणता तुम्ही, मला सरळ सरळ सांगा हो.
तुम्हाला तुझी पत्नी या 15 वर्षापासून तिच्या अंगामध्ये हा भूतबाधेचा प्रकार आहे. या मार्गामध्ये तुम्ही प्रवेश केल्यानंतर तुमच्या पत्नीचा भूतबाधेचा प्रकार तुम्हाला या मार्गाची, या बाबाची कृपा तुम्हाला या क्षणामध्ये तुम्हाला दिसून येते.
म्हणजे मी मार्ग घेऊ असं म्हणता?
शब्दाची गरज आहे. तुम्ही मार्ग घ्या असं म्हणत नाही.
ईश्वर.
कोणतरी तुम्हाला या मार्गाची रूपरेषा सांगितली आहे आणि तुम्ही तेव्हाच माझ्यापर्यंत आपल्या पत्नीला घेऊन आलेले आहे. ही बाबाची शिकवण आहे की या मार्गामध्ये शब्द ही भगवान और शब्द ही सैतान आहे.
साहेब, माझी पत्नी एकही शब्द बोलत नाही हो. असं वाटतं की ती मृत्यू पावलेली आहे. एकही शब्द माझ्याशी बोलत नाही हो, एकही शब्द बोलत नाही.
तुझ्या पत्नीला काय झालं नाही, ती भूतबाधेने पीडित आहे आणि तिची भूतबाधा.
काय करू साहेब?
अरे, असं रडू नको बेटा.
अन कोठे मी पाहिन वा माझे पत्नी ग तुला, कोठे मी पाहिन वा माझे पत्नी ग तुला. कोठे मी पाहिन ग माझे पत्नी वा तुला कोठे मी पाहिन बा, माझ्या पत्नी वा तुला. एक तरी शब्द तिला माझ्याशी बोला ग, एक तरी शब्द कांता माझ्याशी बोला. काय करू साहेब? साहेब, तुमच्याजवळ काही पाणी करून देत असेल तर करून द्या हो. अहो, माझी एकही शब्द माझी पत्नी बोलत नाही हो.
बेटा, तो पाणी नसते, तो या मार्गामध्ये त्याला तीर्थ हा शब्द वापरला आहे. मी तुझ्या पत्नीला तीर्थ करून देत आहे.
कुठं आणल्या हो मले? कुठं आली मी इथं? कुठं आणल्या मले? मी होतो कोठे, मला आणल्या कुठं तुम्ही?
साहेब, काय चमत्कार केला हो तुम्ही?
हा त्या एका भगवंताचा चमत्कार आहे, बाबा हनुमानजीचा चमत्कार आहे. हा माझ्या नाही असून त्या भगवंताचा चमत्कार आहे.
अहो, तुम्ही नुसतं पाणीच करून दिलं हो.
हा पाणी नाही, हा या भगवंताचा तीर्थ आहे.
आणि या तीर्थाने माझी पत्नी सुधारली?
हो, या तीर्थाने तुझी पत्नी सुधारली.
याच्या समोर असं होणार का साहेब?
याच्या समोर असं होणार नाही.
खरंच नाही होणार?
होणार नाही.
साहेब, मी मार्गात येण्यासाठी तयार आहे साहेब.
तू या मार्गामध्ये येण्यासाठी तयार आहे?
हो.
या मार्गाचे बाबांनी चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियम दिले आहे.
हा.
याचे काटेकोरपणे पालन करावे लागते.
हा.
या मार्गामध्ये मरल्यासारखे जीवन जगावे लागते.
बरोबर आहे साहेब.
या मार्गामध्ये आपल्याला सत्यवचन देऊन या मार्गाची शिकवण आपल्या.
साहेब, तुम्ही जे म्हणाल ते मी करायला तयार आहे हो. सत्य वचन काय, आपलं पूर्ण शरीर मी बाबासाठी अर्पण करायला तयार आहे. पण साहेब, माझ्या घरातली दुःखदारी दूर करून द्या हो.
तुझ्या घरातली दुःखदारी बेटा मी नाही, एक भगवंत दूर करणार आहे.
मग त्यासाठी करणं काय आहे?
बेटा, उद्यापासून तुम्ही साफसफाई करा आणि 3 दिवसानंतर तुम्ही सातचे कार्य करा आणि तुमच्या घरची पूर्णपणे दुःखदारी दूर होईल. पण लक्षात ठेवा, तुम्ही या मार्गाचे सेवक झाल्या आणि आपल्या निवासस्थानी बाबाच्या शिकवणीप्रमाणे तत्व शब्द नियमाने चालण्याचा प्रयत्न करा. कोणी तुमच्या निवासस्थानी कोणत्याही प्रकारचे वाईट विचार किंवा वाईट व्यसन करून येता कामा नाही आणि तुमच्या हाताने त्याचा मान सन्मान होता कामा नाही. एवढं तुम्ही आपल्या घर कुटुंबामध्ये लक्षात ठेवा आणि उद्यापासून तुम्ही साफसफाई करून सात दिवसाचे कार्य सुरू करा.
ठीक आहे साहेब, मी वचन देतो भगवंतासमोर, मी कोणतीही अशी चूक करणार नाही, वाईट व्यसनाला बळी पडणार नाही. मी भगवंताचे कार्य करेल आणि मी माझा कुटुंब दुरुस्त करेल साहेब. मी जाऊ का साहेब?
हो, तुम्ही जा. बरं.
जाऊ.
नमस्कार.
नमस्कार. कांता, कांता.
काय म्हणता?
खरं सांगू तुला, अगं आपला संसार उद्ध्वस्त झाला होता का?